ह्या वर्षीचा बद्दल कसा आहे?
या वर्षीचा म्हणजे फोटो आहे ना, लवकरात लवकर निघाला, लवकर फोटो.
हा, आता इथं पान जर बघितलं तर काय आहे?
हम्म.
पान आहे का काय?
पान आहे ना जवळजवळ हातभर लांब आहे आता पान आहे कम्प्लीट, एक हातभर लांब आहे पान आहे
<laughs> दांड पण मोठा आहे.
आणि दांड पण मोठं आहे आणि क्वालिटी अशी आहे.
अगोदर मिळायची का अशी क्वालिटी?
नाही नाही, अगोदर क्वालिटी मिळत नव्हती.
बर, म्हणजे तुम्ही जे आपले ऑर्गॅनिक कार्बन टेक्नॉलॉजीचे प्रोडक्ट वापरले, रिझल्ट एक नंबर भेटले.
हा, एक नंबर रिझल्ट मिळाला.
तांबटे लावायचे आपण, बरोबर ना?
हा,
अगोदर आणि ह्या वर्षीमध्ये काय बदल आहे?
या वर्षी म्हणजे फुटवा लवकर निघाला आणि फुटवा आणि शेंडा एकाच लेवलमध्ये.
एकाच लेवलमध्ये.
हम्म.
पाऊस चालू आहे का रोज?
हा, दररोज पाऊस चालू आहे.
समस्या आहे का आता काही?
समस्या म्हणजे आता ना क्लिअर झालं सगळं.
क्लिअर झालं सर्व प्लॉट, म्हणजे रिझल्ट एक नंबर मिळाले आपल्याला.
हा, हम्म.
अच्छा, टोमॅटोचा प्लॉट आहे, किती क्षेत्र आहे?
हे सव्वा बिघा आहे.
सव्वा बिघा आहे का?
हम्म. हा तरी तीन वाराचा झाला.
तीन वाराचं झालं का?
हम्म.
अच्छा, व्हरायटी कोणती?
व्हरायटी आपली नाही, वीस अठ्ठेचाळीस आहे.
आर्यमान वीस अठ्ठेचाळीस आहे का? काय समस्या होती प्लॉटमध्ये आधी?
आधी म्हणजे ते तुमचे जे काही खतं आहे ना, ते खतं घेतले, औषधं घेतले, कार्बन घेतलं.
कार्बन घेतलं. अच्छा, काय रिझल्ट मिळाले आपल्याला?
रिझल्ट म्हणजे पावसाअभावी बुवा फुटवा व्यवस्थित आहे, उंची व्यवस्थित आहे आणि सगळे फोटो आणि झाडाची उंची आहे ना एकाच लेवलमध्ये आहे.
हां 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 एकाच लेवलमध्ये.
हम्म.
आता टमाटे किती वर्षापासून करता आपण?
तरी जवळजवळ वीस पंचवीस वर्षापासून टमाटे करतो आणि दांडगा अनुभव आहे.
म्हणजे लय दांडगा अनुभव आहे. ह्या वर्षीचा बद्दल कसा आहे?
या वर्षीचा म्हणजे फोटो आहे ना लवकरात लवकर निघाला.
हां, आता आपल्या आजूबाजूला पण टोमॅटोचे प्लॉट असतील,
मग भरपूर प्लॉट आहे ना इथं.
त्यांचा काय अनुभव आहे?
त्यांचा म्हणजे फुटवा लेट आत्ताशेक निघाला. हा पहिल्यापासून फु फुटवा निघेले पहिल्यापासून.
पहिल्यापासून म्हणजे एक नंबर रिझल्ट मिळाले आपल्याला.
एक नंबर रिझल्ट मिळाला.
काय सांगाल इतर शेतकऱ्यांना?
ते खत आहे ना, खतं मुळी चाला त्या आणि फुटवा होतो व्यवस्थित.
आता हा प्लॉट किती दिवसात झाला असेल तरी अंदाजे?
आता महिन्याला पाच दिवस कमी आहे अजून.
महिन्याला पाच दिवस कमी. आता इथं जर बघितलं आपण तर हे काय आहे?
हं.
झाड आहे का काय आहे?
हा ना,
ना चमक आहे का प्लॉटवर?
हा चमक आहे.
तुमच्यावर पण चमक वाढेल दिसती.
हम्म.
चालेल चालेल, खूप छान माहिती दिली. आपलं नाव सांगा पुन्हा एकदा.
आपलं नाव पांडुरंग लक्ष्मण सातपुते, राहणार भेंडाळी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आता वरतून आपण ग्रीन शील्डचा स्प्रे घेतला तर बरोबर ना?
हा.
त्यांनी काय वाढली पत्तीमध्ये?
पत्ती म्हणजे जाडपणा आला आहे.
हां हां.
पत्ती ते काळुखी वाढली.
काळोखी वाढली. आता अजून वीस अठ्ठेचाळीस किती शेतकऱ्यांचे प्लॉट इथं?
इकडे एकच शेतकरी आहे असं.
एकच शेतकरी.
हा, वीस अठ्ठेचाळीस वाला.
अच्छा, म्हणजे आणि तुमचा प्लॉट कसा आहे त्यांच्यात?
नाही, आज एक नंबर आहे आपला प्लॉट.
एक नंबर आहे.
हा.
अशी असं ऐकण्यात आलंय का टमाटे भरपूर खराब झाले शेतकऱ्यांचे?
हा हा, असं ऐकलंय मी भरपूर ठिकाणी.
काय कारण आहे याला?
आता पाऊस सारखा चालू आहे ना, मुळे चॉकअप.
हा हा. मग तुमच्याकडे पण पाऊस चालू आहे ना, तुमचा प्लॉट कावर खराब नाही?
हा, त्याला ते खताचा पहिल्यापासून.
म्हणजे कार्बन वगैरे वापरले, म्हणजे मुळी चालू आहे बुवा, त्याच्यामुळं प्लॉट पण फ्रेश एकदम.
हा, हा, मुळे चालू आहे. हम्म.
It's alright. It's alright.